कल्याण पश्चिम गांधारी परिसरातील लोढा गार्डन या इमारतीमध्ये धक्कादायक घटना समोर आली आहे. दुपारच्या सुमारास इमारतीमध्ये राहणाऱ्या दोन कुटुंबामध्ये लहान मुलांच्या खेळण्यावरून वाद झालाय. या वादातून दोन कुटुंबात हाणामारी झाल्याची घटना घडली होती. या घटनेत महिलेसह दिव्यांग मुलगा व त्याच्या वडिलांना मारहाण करण्यात आली. या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. या प्रकरणी कल्याण खडकपाडा पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्यात आली असून पोलीस पुढील तपास करत आहेत.
दिनांक 22 मार्च रोजी दुपारी 2:30च्या सुमारास लोढा गार्डन इमारत आहे, जुई बिल्डिंगमध्ये गांधारी गाव येथे दोन फॅमिलीजमध्ये लहान मुलांच्या खेळण्यावरून वाद झाला व त्यामध्ये एक फॅमिलीने दुसऱ्या फॅमिलीतील व्यक्तींना सिमेंटच्या ब्लॉकनं मारहाण केलेली आहे. तक्रार प्राप्त होताच खडकपाडा पोलीस स्टेशनकडून तत्काळ कारवाई करण्यात आली. 324, 323 गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नोटीस देण्यात येऊन प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येत आहे.
Loknayak news.